खालापूर प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार भाई जगन्नाथ ओव्हाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली खालापूरमधील स्थानिक पत्रकारिता अधिक बळकट होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. भाई जगन्नाथ ओव्हाळ यांच्याविषयी: ते गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारितेत समाजहितासाठी कार्यरत आहेत. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची जबाबदारी ते निष्पक्षपणे आणि निर्भीडपणे पार पाडत आहेत. सामाजिक प्रश्न, अन्याय, प्रशासनातील पारदर्शकता या संदर्भात त्यांनी ठाम भूमिका घेत समाजहितासाठी प्रभावी लेखन केले आहे. निवडीनंतरची प्रतिक्रिया: पत्रकारिता ही केवळ बातम्या देण्याचे माध्यम नसून समाज परिवर्तनाचे प्रभावी हत्यार आहे. या जबाबदारीला न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत नवनियुक्त अध्यक्ष भाई जगन्नाथ ओव्हाळ यांनी व्यक्त केले. भविष्यात खालापूर प्रेस क्लबच्या माध्यमातून पत्रकारांच्या हक्कांसाठी आणि लोकशाहीच्या सशक्तीकरणासाठी प्रभावी भूमिका घेतली जाणार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार संघटनांचे प्रश्न सोडवण्यावर भर दिला जाईल अशी अपेक्षा आहे. अभिनंदन. त्यांच्या निवडीबद्दल वंचित बहुजन आघाडी खोपोली शहर अध्यक्ष व संपूर्ण कमिटीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. पत्रकार बांधवांकडून आणि विविध संघटनांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे.